नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. तर संडे आहे आज आणि संडेचा हा मी व्लॉग केलेला आहे. तर संडे दिवशी काहीतरी स्पेशल नाश्ता असतोच. तर आज मी बनवणार आहे मस्त असं सँडविच आणि ते पण अगदी वेगळ्या पद्धतीने. तर सकाळी काय झालं, यांना म्हणजे गडबड होती. मी रविवारी कधीच लवकर उठत नाही, म्हणजे रविवार आहे ना तर मग आपल्याला पण सुट्टीचं आहे असं समजते मी, त्यामुळं मी कधीच लवकर उठत नाही रविवारी. मी रविवारी रिलॅक्स आणि निवांत उठते, भले मग माझं 1 वाजेपर्यंत काम जाईना, पण असं होतच नाही. मी कामाचं नियोजन अगदी बरोबर करते. आणि मग यांना जायचं होतं, गडबड होती, त्यामुळे मग हे म्हणले की तू लवकर करणार असशील तर मी मग खाऊन जाईल. आणि मग आपण जर म्हणजे जी काही कामाची आपली घरून जाणारी माणसं असतात ती काही आपली म्हणजे काय केलं आपण आणि ती काही खाऊन गेले नाही तर मग आपल्याला खूप कसं तरी वाटतं आणि आपल्याला पण खाऊशी वाटत नाही. त्यामुळं म्हटलं की नाही, आपण पटकन असं सँडविच बनवू आणि यांना खायला देऊ. तर मग मी काय केलं, बटाटे आपण सँडविचला सहसा मी उकडून घेते, सगळेच घेतात, पण म्हटलं की नको, आपण आता बटाटे पटकन चिरूया आणि तेलामध्ये मस्त फ्राय करूया. त्यामुळे मी असे फ्रेंच फ्राईज असतात ना तसे पटकन बटाटे असे चिरून घेतले आणि तेलामध्ये फ्राय केले. आणि आज टोमॅटो पण मिसिंग होतं माझ्याकडे, म्हणजे टोमॅटो संपलं होतं. रविवार म्हटलं की ऑलमोस्ट सगळा भाजीपाला संपतो, त्यामुळे टोमॅटो पण संपलं होतं. तर त्यामुळे मग मी असं हे करून घेतलं, बटाटा मस्त फ्राय करून घेतलं, त्याच्यावर मग फक्त चाट मसाला टाकला, कांदा पण होता ना तर त्याच्यावर पण चाट मसाला टाकला. आणि आज कॅमेरा आराध्याने धरला आहे, माझा छोटा जो स्टँड आहे ना तो जरा तुटला आहे, तर मग बघू, मी ऑर्डर केला आहे, लवकरच येईल, मग अजून छान छान व्हिडिओ आपले शेअर होतील. तर मग कांद्यावर पण चाट मसाला टाकला. आणि ही जी हिरवी चटणी आहे, मी बाहेर पुदिन्याचं झाड लावले. खरंच पुदिना एक पण लावला ना तर तो कुंडीभर येतो आणि आपल्याला पुदिन्याची चटणी काही खूप सारी करावी लागत नाही, आपण अर्धी वाटी केली तरी बास होते. आणि नंतर नेक्स्ट टाईम करेपर्यंत परत पुदिना आलेला असतो. म्हणून म्हणजे काही काही गोष्टी असतात ना त्या थोड्याच लागत असतात पण लागतात वेळेला, आणि त्या वेळेला ते नसतात. मग खरंच हे पुदिन्याचं झाड लावले ना तर खूप युजफुल ठरते मला. तर असा साधा सिंपलच मी म्हणजे साधा सिंपलच सँडविच केलं होतं, पण खूप म्हणजे खूप टेस्टी झालं होतं ते. आणि मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं की फ्रेंच फ्राईजचा बर्गर, तर मग मला आयडिया सुचली. मला ऐन टायमाला अशा आयडिया सुचतात की हां नाही आपण असं करूया. खरंच म्हणजे खायची आवड असली पाहिजे बास. तर मुलांना पण मस्त मी देऊन घेतलं, यांची सगळी पेटपूजा वगैरे करून घेतली आधी, म्हणजे मी बाकीची कामं करायला मोकळी. म्हणजे आज आहे ना मला देवघर क्लीन करायचं होतं आणि म्हणजे पौर्णिमेला मी काही देव क्लीन केले नव्हते, ऑफकोर्स आपला लेडीजचा प्रॉब्लेम, त्यामुळे मग ते काही माझे क्लीन करायचे राहूनच गेले होते.
त्यामुळे मी आज क्लीन करायला घेतले होते. आणि खरंच मला आज इतकं म्हणजे इतकं धावपळ झाली की म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेनच मी की मी काय नवीन चालू केलं आहे वगैरे वगैरे. पण त्या गोष्टीमुळे मला सगळं काम अगदी एक तासाभरामध्ये आवरायचं होतं आणि त्यात मी देव वगैरे उजळायला घेतले होते. तर खूपच अशी धावपळ झाली माझी. पण मी म्हटलं की नाही, आता देव काढले तर ते मी उजळवणारच, म्हणजे तसेच मला देव आज ठेवायचेच नव्हते कोणत्या पण परिस्थितीत. गडबड असली की खरंच खूप म्हणजे खूप गोंधळ होतो. आणि म्हणजे माझा आज तर दिवा पण लावायचा राहून गेला. मी देवपूजा पण करताना पहिले दिवा लावत असते, कलश मांडत असते, पण त्या दोन्ही गोष्टी नेमक्या आज माझ्याकडनं राहून गेल्या. पण म्हटलं ठीक आहे, जाऊ द्या, असं कधी कधी होतं. पण मग नंतर मी दिवा पण लावून घेतला, कलश स्थापन केला. शेवटी तुम्हाला दाखवते, एका ताईंची कमेंट आली होती की तुमची पूजा म्हणजे छान असते, तर तुम्ही रोज पूजा तुमची कशी मांडली, काय मांडली ते सगळं आम्हाला शेअर करत जा. तर म्हटलं ठीक आहे, आपण आपली पूजा आवडते त्या ताईंना बघायला, तर आपण न तसं पण म्हणजे शेअर करत जाऊ रोजची पूजा. तर होता होईल तेवढं मी शेअरच करते, कधीतरी राहून जातं. आणि माझे पूजेचे व्हिडिओ तुम्हाला खूप आवडतात, त्यामुळं मग म्हटलं की आज व्हिडिओ पण आपण शूट करूया. पण खूप म्हणजे खूप अशी गडबड होती. आणि मग मुलं पण आज खरंच मुलांनी इतकी मदत केली ना की बास, आराध्याला असं नवीन काय करायचं असलं ना की तू खूप एक्सायटेड असते. आणि मला तिने छोटंसं पण माझं काही काम केलं ना तर मला खरंच खूप कौतुक वाटतं. आणि मला माझं आठवतं की माझी मम्मी मी एखादं पण काम केलं ना तर सगळ्याला म्हणजे सांगत असायची की हा नाही पूजूने आमच्या आज हे काम केलं, हे काम केलं. असं सासरी म्हणणारं कोणीच नसतं बरं का, पण मला माझ्या आराध्याने माझं काही छोटंसं जरी काम केलं ना की मग मला आठवतं की हा अरे म्हणजे मला पण असं वाटतं की हा आराध्याने हे काम केलं, हे काम केलं. मीच किती वेळा तरी रिमाइंड करते की आराध्याने मला आज खूप मदत केली, आराध्याने मला खूप हेल्प केली. म्हणजे माझ्यावरनं मी माझ्या मम्मीचं म्हणजे आठवतं मला की मम्मी पण अशीच नेहमी माझी अशी ही करायची की नाही एखाद्या वेळेस काम मी केलं, मी तशी तर 10वीपर्यंत काहीच काम करत नव्हते, पण तरी पण एखाद्या वेळेस केलं तर मम्मी मग अशी कौतुक करायची सगळ्यांसमोर की आज पूजूने खूप काम केलं, पूजूने हे केलं, ते केलं. तर मला म्हणजे माहेरी लाडाचं नाव असतं तर <laughs> पूजाचं पूजू असं नाव आहे माझं माहेरी. चला तुम्हाला गप्पा मारत मारत मी आता व्हॉइस ओव्हर करताना तुम्हाला गप्पा मारते, पण मला काल इतकी म्हणजे इतकी गडबड झाली, गोंधळ झाला ना, पण म्हटलं होतं की नाही आज देव उजळवणार म्हणजे उजळवणार. तर नेहमी आपण कलश पण स्थापन करतो ना, तर तेव्हा सगळ्यांचा असं प्रश्न असतो की कलश आपण ठेवताना आपले पानं वगैरे एवढ्याची असलीच पाहिजे की काय, तरी म्हणजे कलशात अशी पानं असायला पाहिजे असं काहीच नाही. आपण साधी सुपारी, नाणं, हळदी कुंकू, अक्षदा हे जरी टाकून एखादं फूल असेल तर फूल टाकून आपण कलश स्थापन केला, प्रत्येक वेळेस आपण कलश स्वच्छ करतो ना तेव्हा तरी चालतं. आणि रोजच्या रोज पाणी कलशातलं बदलायचं असतं. तर खूप असं म्हणजे सगळ्यांना प्रश्न पडतात की कलशात रोजच्या रोज पानं बदलायची का, तर आपल्याकडं नसतील पानं तर ठीक आहे, मी कलश इतके दिवस ठेवला पण कधीतरी पानं असतील तरच मी ते त्या कलशात पानं ठेवते, नाहीतर मग मी असाच कलश मांडते. असाच कलश मांडला तरीसुद्धा चालतो. आणि आज माझा कलश पण मांडायचा राहिला, दिवा लावायचा राहिला, म्हणजे अशी मी सगळी उलटी सुलटी कामं केलेली आहेत आहेच. पण म्हणजे माझं असं असतं की मी एखादं काम घेतलं तर ते मी पूर्णच करणार. आणि मग स्वच्छ अशी छान देव वगैरे उजळून घेतले मी. अभिषेक काही केला नाही, म्हटलं आता लक्ष्मीपूजन आहे तर आदल्या दिवशी आपण अभिषेक वगैरे करूया. आणि मी असं एखादा व्हिडिओ पण बनवेल की लक्ष्मीपूजनची आदल्या दिवशी तयारी काय करायची. तर गेल्या वर्षी मी शॉर्टच व्हिडिओ टाकला होता, पण इतकं म्हणजे सुंदर असं माझं डेकोरेशन झालं होतं, इतकी छान अशी लक्ष्मीपूजनची मांडणी झाली होती. तर मी प्रिपरेशन करून ठेवली होती की उद्या मला काय काय करायचं आहे, आज मला काय काय करायचं आहे. त्यामुळं मी अशी सुटसुटीत माझं लक्ष्मीपूजन म्हणजे जास्त काही धावपळ झाली नाही, जास्त काही गोंधळ उडाला नाही, जास्त पसारा झाला नाही. त्यामुळे मग म्हटलं तर असं चला आपण लक्ष्मीपूजनाचा पण व्हिडिओ बनवूया. आणि ह्यावेळेस मी होता होईल तेवढे सगळे दिवाळीचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि म्हणजे खूप साऱ्या ताईंच्या कमेंट येतात की हां तुम्ही डेली व्हिडिओ टाकत जा, तुमचे व्हिडिओ छान असतात. पण मी का टाकत नाही मलाच माहिती नाही, कधी कधी राहून जातं, बाकी काय नाही. चला अशी छान पटापट अशी देव वगैरे मी मांडून घेते. आणि माझ्याकडे जे चंदन होतं ना ते खरंच खूप छान होतं, आता ते संपले आणि मला तसंच भेटेल का नाही काय माहिती. म्हणजे मी आणलं आहे छोटी डब्बी, पण ते जे आधीचं चंदन होतं ना ते खूप छान होतं. तर हे माझे मिस्टर आहे ना ते ह्याला गेले होते काशीला, सॉरी, तर तिथून त्यांनी ते ओलं आणि कोरडं, कोरडं काही एवढं यूज झालं नाही, आपण उंबरठ्याला लेपन लावतो ना तेव्हाच यूज होतं ते. पण ओलं चंदन मी रोज देवांना लावायचे, मुलांना शाळेत जाताना लावायचे, त्यामुळे ते संपून गेलं. आणि ते खरंच खूप छान होतं, त्याचा म्हणजे वास पण होता, सुगंध होता ना तो पण खूप छान होता. आता बघू कुठेतरी गेले आणि तशी चंदनाची मला डब्बी म्हणजे भेटली तर मी ते नक्कीच आणेल. अजून मला बरंच काही काही घ्यायचं आहे देवांसाठी पण, म्हणजे पितळेचं मी काही घेणार नाही, मी ठरवलेलं आहे पितळेचं आता बास काही नाही घ्यायचं. खूप असं म्हणजे सामान आहे माझ्याकडे पितळेचं आणि ते क्लीन वगैरे करायला वेळ लागतो. मग म्हणजे जेवढं लागतं तेवढं सगळं आहे, त्यामुळे म्हटलं की आता काही घ्यायचं नाही. पण माझं चाललं आहे देवांना वगैरे. माझ्याकडे आधी हार होते आणि आता म्हणजे ते मोत्यांचे वगैरे, तर तेच खराब झाले होते, खूप दिवस झालं खराब झालेत आणि ते काही आणणंच झालं नाही. तर ते आणायचेत मला. तर म्हटलं की लक्ष्मीपूजनच्या आधी आपण आणूया, म्हणजे छान छान असं लक्ष्मीपूजनला पण देवांना काहीतरी नवीन. तर बघ होता होईल तेवढं पॉसिबल होईल तेवढं मी तुमच्यासोबत सगळं शेअर करेन.
इथं छान देवपूजा झाली माझी आता. आणि आता फुलं वगैरे होती तर मुलांनी फुलं आणली होती. आमच्या इथं शेजारी झाड आहे तर तिथून मुलांनी फुलं आणली होती, तर ती फुलं वगैरे पण मी आता वाहून घेते. आणि ऑलमोस्ट माझी देवपूजा झाली आणि मग मला आठवलं की अरे मी कलशच ठेवला नाही, तर मग म्हटलं चला आता आपण कलश पण स्थापन करून घेऊया. तर बघा यांचं काय चाललं आहे मागे माझ्या, तर माझं तर लक्ष पण नव्हतं की हे असे खिडकीतनं बघतायत वगैरे, कॅमेऱ्यामध्ये येत आहेत. तर सुट्टी दिवशी अशी ह्यांची मस्ती चालू असते. खाऊन पिऊन आता मस्त झालेलं आहे यांचं आणि आता नुसता टाईमपास करणार. चला तर मग आता तुम्हाला मी छान डायरेक्ट देवपूजाच मी दाखवते तुम्हाला. आणि सुंदर अशी माझी देवपूजा झालेली आहे. जे कलश आहेत ना म्हणजे उतरंडीचं, ते पण मी कोरडे झाले होते, तर त्यात पण मी धान्य वगैरे भरून घेतलं, ते राहिले ना मग तसेच राहून जातात त्यामुळे. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त. Bye bye.